बातमीपत्राची सुरुवात एका धक्कादायक बातमीनं आपण करत आहोत. जमावाकडून पोलिसांना मारहाण झाली आहे. घटना इगतपुरी परिसरामध्ये घडलेली आहे. कृष्णा गोडसे आणि रामदास वाघ या पोलीस अधिकाऱ्यांचे कपडे जमावानं फाडले आहेत. मृत व्यक्तीबाबत पोलीस माहिती घेण्याच्यासाठी गेले असता आदिवासी समुदायानं संतप्त प्रतिक्रिया दिली आणि पोलिसांवरच हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांचे कपडे फाडले गेले आहेत. झाडावर लटकत असलेला एक मृतदेह काही दिवसांपूर्वी पोलिसांना या परिसरात सापडला होता. त्या संदर्भातली चौकशी करण्याच्यासाठी पोलीस घटनास्थळी पोहोचले असता हा तणाव निर्माण झाला. किरण गोटूर आमचे सहकारी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. किरण, हा प्रकार झाल्याच्या नंतर कारवाई झाली आहे का आणि इतका टोकाचा वाद निर्माण होण्याचं कारण कळलंय का?
तर खरं तर तीन चार दिवसापूर्वीची ही घटना आहे. नाशिकच्या इगतपुरी परिसरामधली ही घटना आहे. एका झाडावरती एका इसमाने फाशी घेतलेली होती आणि त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी जे इगतपुरी पोलीस म्हणजे दोन कर्मचारी या ठिकाणी गेलेले होते आणि त्यानंतर हे आत्महत्या आहे असं पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितल्यानंतर असलेलं जो तिथले लोक आहेत, नागरिक आहेत, ते आक्रमक झाले आणि या पोलिसांवरती त्यांनी अशा प्रकारे जे हल्ला केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. हे घातपात आहे, खून आहे असं एकूणच नागरिकांचं म्हणणं होतं, पण पोलिसांनी आत्महत्या असल्याचा दावा केल्यानंतर ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. या सगळ्या प्रकरणानंतर नाशिकच्या इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये
किरण जी, किरण, एक आणखी यातला तपशील लागेल तो असा आहे, तुम्ही म्हणाला तीन चार दिवसापूर्वीची घटना, तर मृत्यू तीन चार दिवसापूर्वीचा आहे का मारहाण तीन चार दिवसापूर्वीची आहे?
सर घटना तीन चार दिवसापूर्वीची आहे, मृत्यू देखील तीन चार दिवसापूर्वीच हे झालेलं होतं आणि त्याच अनुषंगाने जो मयत व्यक्ती आहे त्याच अनुषंगाने चौकशीसाठी हे पोलीस गेले होते. पण नागरिकांचं म्हणणं होतं की हे हत्या आहे, खून आहे, पण पोलिसांनी आत्महत्या म्हणल्यावरती इथे उपस्थित असलेले नागरिक जे आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी पोलिसांवरती हल्ला केला. या सगळ्या प्रकरणानंतर व्हिडिओ आज व्हायरल झालेला आहे.
ठीक आहे,
या प्रकरणी नाशिकच्या इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल एकूणच झालेला आहे आणि जे मारहाण करणारे व्यक्ती आहेत त्या लोकांना आता ताब्यात घेण्याचं काम पोलीस करताना एकूणच बघायला मिळत आहे.
धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रिया आणि माहितीच्यासाठी. आपण आता जी दृश्य पाहतोय ते इगतपुरी परिसरातली आहेत. इगतपुरी परिसरातील आदिवासी समुदायानं पोलिसांना मारहाण केलेली आहे. आदिवासींकडून पोलिसांना झालेली ही मारहाण पोलिसांनी एका मृत्यू प्रकरणामध्ये खुनाला आत्महत्या ठरवलं असा आरोप करत झाली आहे.